श्री स्वामी समर्थ. जर आपल्याकडून काही चुका झाल्या असतील त्यासाठी आपण स्वामी समर्थ क्षमा याचना प्रार्थना करणार आहोत. चला सुरुवात करूया. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे अनंत कृपाळू अक्कलकोट निवासी दिगंबर स्वामी समर्थ महाराज, आम्ही तुमच्या चरणी मनापासून नम्रतेने वंदन करतो. आज आम्ही या प्रार्थनेतून तुम्हाला क्षमा मागतो, कारण आम्ही जाणतो की जीवनात अनेकदा चुकलो, अनेकदा अज्ञानाने पाप केलं, अनेकदा राग, मत्सर, लोभ, मोह यांमध्ये अडकलो. हे स्वामी, तुम्ही सर्वज्ञ आहात. आमच्या प्रत्येक विचाराला ओळखणारे, प्रत्येक श्वासांमध्ये वसणारे. तरीही आम्ही माणसे चुकलो. कधी पालकांचा अपमान केला, कधी दीनदुबळ्याला मदत न करता वळून गेलो, कधी खोटं बोललो, कधी मनात वाईट विचार आले, कधी स्वार्थासाठी चुकीची पावलं उचलली. हे सर्व अपराध आम्ही तुमच्या चरणी कबूल करतो. स्वामी, आम्ही तुमची संताने आहोत आणि बाप आपल्या लेकराला जसा क्षमा करतो तशीच क्षमा तुम्ही आम्हाला द्या. हे दिगंबर दयामूर्ती, तुमच्या चरणांवर आमचं संपूर्ण जीवन अर्पण आहे. आमच्या चुका, आमचे पाप हे सर्व तुमच्या पायांवर ठेवतो. तुमच्या नामाचा आश्रय घेतो. स्वामी, आम्हाला नवीन जीवन द्या, मनात शांती द्या, हृदयात करुणा द्या, कर्मात भक्ती द्या आणि प्रत्येक कृतीत सत्य आणि सद्गुण द्या. जगण्याला योग्य दिशा द्या. हे स्वामी समर्थ, तुमचं नाव घेतल्यावर सर्व भय नष्ट होतात. तुमच्या स्मरणाने सर्व संकट दूर पळतात. तुमच्या चरणी डोकं ठेवलं की जीवनाला आधार मिळतो. आज आम्ही सर्वस्व हरपून तुमच्याकडे आलो आहोत, क्षमा मागतो आहोत. स्वामी, आम्हाला रोगांपासून संरक्षण द्या, दुःखांपासून मुक्त करा, जीवनात आनंद, सुख, समाधान द्या. मनातील नकारात्मकता दूर करा, सद्बुद्धी द्या, योग्य मार्ग दाखवा. संकटाच्या काळी तुमची सावली सदैव आमच्या मागे राहू द्या. हे कृपाळू दिगंबर, ज्यांच्याकडे कोणी नाही त्यांना तुम्ही आहात, ज्यांना मदत नाही त्यांना तुम्ही हात देता, ज्यांचं मन थकलं आहे त्यांना तुम्ही बळ देता.
आम्हालाही तुमचं हेच बळ हवं आहे. तुमचा आशीर्वाद हाच आमचा खरा खजिना आहे. स्वामी, आम्ही अज्ञानाने चुकलो. कधी धर्माचं पालन केलं नाही, कधी अन्नाची नासधूस केली, कधी दुसऱ्याचा अपमान केला, यासाठी आम्हाला क्षमा करा. मन शुद्ध करा, आयुष्य शुद्ध करा. हे स्वामी समर्थ, जसा तुमच्या नावाचा उच्चार झाला की संकट नष्ट होतात, तशी आमच्या जीवनातील सर्व वाईट शक्ती दूर होऊ दे. घरात लक्ष्मीचा वास होऊ दे. मनात शांतता नांदू दे. कर्मात भक्ती वाढू दे. हे अक्कलकोट निवासी महाराज, तुमची कृपा नसेल तर जीवनात काहीच अर्थ नाही. म्हणून तुमचे चरण आम्हाला हवे आहेत. तुमची साथ आम्हाला हवी आहे. तुमचा आशीर्वाद आमचं जीवन फुलवेल. स्वामी, आज आम्ही प्रार्थना करतो, आम्हाला सदिच्छार द्या. वाईट संगत टाळण्याची ताकद द्या. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांचा नाश करा. मनात स्वच्छता आणा. प्रत्येक दिवस पवित्र होऊ द्या आणि प्रत्येक क्षण तुमच्या स्मरणात जावो. हे समर्थ, आमचं जीवन तुमच्या चरणाशी जोडून टाका. जगात काहीही झालं तरी तुमचं स्मरण आमच्या जिभेवर सतत राहू द्या. जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ हा मंत्र आमच्या ओठांवर अखंड राहू द्या. स्वामी, आम्ही तुमचे आहोत आणि तुम्ही आमचे आहात. हे नातं कधीही तुटू नये. तुमच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व वादळ शांत होऊ दे. आम्हाला योग्य निर्णय, योग्य मार्ग मिळू दे. तुमच्या कृपेने आमचं आयुष्य धन्य धन्य होऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.